एकाग्र मना भगवत धरोनिया ध्यान पायागमन कपीचे.
कसं रूप धारण केलंय, एकाग्र चित केलंय, पण सगळं लक्ष असणार हनुमंताकडे. जसा बगळा पाण्यात उभा राहतो, कावा मासा येतो दर्शनाला आला की मी कावा खातो. माशाला वाटतंय हे साधूच दिसतंय, पांढरा रंग आहे. एकाग्र चित्तानं डोळे झाकले, जशी मांजर असणारी डोळे झाकून बसती. उंदराला वाटतंय मावशी आता झोपल्यावर दिसती, पटांगणात आलं की झपका आणती. तसा असणारा काय मी असणारा डोळे लावून बसलाय, जप करताय. काय होतंय पाहता.
उदका माझी सेवका जैसा कोणी सात्विका जरावासी पुण्य शोलो.